उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना अटक करा आणि ईडी चौकशी लावा अशी मागणी Sanjay Raut यांनी केली आहे. आणि विधान परिषद निवडणुकीत मविआचे वीस आमदार फोडले असं फडणवीस म्हणतात, त्यांनी आमदारांना किती पैसे दिले याची अमित शहांनी चौकशी करावी असं राऊतांनी म्हटलंय. कालच फडणवीसांनी मविआचा फुगा फुटला असून विधान परिषद निवडणुकीत त्यांचे वीस आमदार कधी फुटले ते कळलंही नाही असं विधान केलेलं होतं आणि त्यावर राऊतांनी हा पलटवार केलाय.
जे खोटं असतं त्याचं वय मोठं नसतं, जे खरं असतं त्याचंच वय मोठं असतं. खोटं एखाद्या निवडणुकीत चालतं, यांचा विजय हा एखाद्या फुग्यासारखा आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी जर केवळ टाचणी लावली ना, हा फुगा फुटू शकतो. हा फुगा फोडण्याची सुरुवात विधान परिषदेच्या निवडणुकीत आम्ही केली आहे. आम्ही विधान परिषदेच्या निवडणुकीत एक टाचणी लावली, यांचा फुगा फुटला हे सांगत होते. आता Mahayuti ची मतं फुटणार, Mahayuti चे आमदार आमच्याकडे येणार, इतके आमदार आमच्या संपर्कात आहेत, इतके आमदार आमच्याकडे येणार. अरे Mahayuti चे सोडा, तुमचेच वीस आमदार आमच्याकडे कधी आले तुम्हाला समजलं नाही. हा फुगा फुटलाय.
पैसा फेको तमाशा देखो. देवेंद्र फडणवीस म्हणतात वीस आमदार फोडले Mahavikas Aghadi चे, चिंचोके दोन फोडले का? अटक करा देवेंद्र फडणवीसना. गृहमंत्र्यांना भ्रष्टाचार नको आहे ना? वीस आमदार फोडले, किती पैसे दिले देवेंद्र फडणवीसांनी? आ करा चौकशी, ईडी सीबीआय लावा देवेंद्र फडणवीसांच्या मागे. तुम्ही जर सच्चे असाल ना गृहमंत्री अमित शहाजी, तर पहिली चौकशी देवेंद्र फडणवीसची करा. वीस आमदार फोडले असं गर्वाने सांगतो, ही यांची लायकी या सगळ्यांची. हा गृहमंत्री सांगतो मी वीस आमदार फोडले, फुकट फोडले का? का दही भात देऊन फोडले?
Zee twenty-four Taas.